राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडी येथे कांदा भावाची नेमकी परिस्थिती कशी आहे. मित्रांनो, कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे कांद्याचे बाजारभाव आज नेमके कसे आहेत अगदी सविस्तरपणे थोडक्यात जाणून घेऊयात. मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज गोल्टी कांदे सहाशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत, तर गोल्टा माल नऊशे रुपयापासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम कांदा एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे, तर मोठे भारी माल एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. मित्रांनो, टॉप कांद्याचा एक अर्धा लॉट एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकले आहेत. मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव पुणे गुलटेकडी ते जर पाहिले तर एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत कांद्याचे बाजारभाव आहेत. उरले एक हजार सहाशे रुपये क्विंटलला बाजारभाव अगदी काही लॉटला हा मिळालेला आहे. मित्रांनो, मग मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे बाजारभाव आज कमी की जास्त जर पाहिलं तर कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.